एका शाळेच्या मुख्याध्यापिकेने आपल्या पतीची हत्या केल्याचं उघड झालं आहे. मृतक पती शंतनू देशमुखचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह जंगलामध्ये आढळला होता. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आरोपी पत्नीने विद्यार्थ्यांची मदत घेतल्याचं उघड झालंय. शंतनू अरविंद देशमुख असं मृत पती शिक्षकाचं नाव आहे, तर निधी शंतनू देशमुख असं मारेकरी मुख्याध्यापिका पत्नीचं नाव आहे. दोघंही एकाच शाळेत शिकवत होते. वारंवार या दोघांचं भांडण होत असे आणि त्यातूनच पत्नी निधीनं पतीचा खून केला आहे. या मुख्याध्यापिकेने आपल्या पतीची हत्या तर केलीच, पण मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिने शाळेतल्या विद्यार्थ्यांची मदत घेतली, हे आणखीन धक्कादायक आहे. वारंवार या दोघांमध्ये वाद व्हायचे आणि शेवटी या वादाने कंटाळून पत्नीने आपल्या पतीची हत्या केली. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिनं तीन विद्यार्थ्यांची मदत घेतल्याचं समोर आलं आहे. हे दोघेही जण एकाच शाळेत शिकवत होते. दोघांमध्ये सतत कारणावरून वाद होत होते. त्यामुळे पत्नी निधीने पतीचा कायमचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. तिने स्वतःच्या हाताने विष तयार केलं आणि शंतनूला ते विष दिलं. शंतनू मेल्यानंतर शिकवणीला येणाऱ्या तीन विद्यार्थ्यांच्या मदतीने पतीचा मृतदेह यवतमाळच्या चौसाळा जंगलात नेऊन जाळून टाकला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.